वरिष्ठ नागरिकांना चालायला हे कसं होतं आहे, एखादा पाण्यात पाय पडला, काय पडलं.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, मग फक्त पत्रव्यवहार करून थांबून उपयोगाचं आहे का? येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला मतदान करायचं आणि कोणाला निवडून द्यायचं, तर मात्र तुम्हाला निवडणुकीमध्ये इथली जनता जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तुम्ही अवश्य लक्षात ठेवा. हा इतका चांगला रस्ता असताना देखील याच्यावर पुन्हा डांबरीकरण करून हा रस्ता बनवला, परंतु याच्यावर आता तुम्ही पाहाल तर या ठिकाणी खड्डे खड्डे पडलेले आहेत आणि इतके खड्डे आहेत की याच्या संदर्भामध्ये सेक्टरमधील बऱ्याचशा नेत्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्याला कचऱ्याची टोपी दाखवलेली आहे. आम्हाला या ठिकाणी प्रशासनाला हे विचारायचं आहे की हे असं काम तुम्ही कसं करत आहात? अगदी निकृष्ट दर्जाचं हे काम आहे. यामध्ये इतके खड्डे पडलेले आहेत की रस्ता कमी आणि खड्डे जास्त अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. वास्तविक हा रोड पूर्णपणे त्याची जी खडी आहे ती पूर्णपणे ती बाहेर आलेली आहे आणि खड्डे पडलेले आहेत. या ठिकाणी कधीही कोणतीही घटना घडू शकते. या रस्त्याच्या अंतरामध्ये 2 ते 3 शाळा आहेत, त्याबरोबर रिक्षा या ठिकाणून जातात, वेगवेगळी वाहनं याच्यावरून जातात, परंतु टू व्हीलर याच्यावरून जातात. कधीही गाडी या ठिकाणी स्लिप होऊ शकते आणि दुर्घटना घडू शकते. दुर्घटना झाल्यानंतर याला जबाबदार कोण? एक सर्वसाधारण तुमच्यासारखा मी एक रहिवासी आहे, परंतु या ठिकाणी या अशा गोष्टी घडतात त्याला वाचा फोडण्याकरता मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आपल्या टॅक्सच्या पैशामधूनच हा रस्ता तयार झालेला आहे आणि हे असे रस्ते या ठिकाणी बनतात. हे बघा कसं दिसतंय तुम्हाला बघा या ठिकाणी. आणि ज्यांनी हा रस्ता बनवलेला आहे त्याच्यावर त्याची तक्रार झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे, ही माझी या ठिकाणी सर्वांना विनंती असणार आहे. कारण हा रस्ता चांगला होता, परंतु फक्त आणि फक्त काही आर्थिक कारणास्तव झाला की काय, याच्यामध्ये काही आर्थिक गोष्टी घडल्या की काय, अशी शंका या ठिकाणी निर्माण होते. आणि आम्ही आता पेट्रोल पंपासमोर आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पहा, या ठिकाणी किती खड्डे पडलेले आहेत. एक महिन्यापूर्वीच हा रस्ता तयार केलेला आहे आणि याच्यावर अक्षरशः आता खड्डे जास्त आणि रस्ता कमी अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. यावर टू व्हीलर, फोर व्हीलर, शाळेच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स देखील या ठिकाणाहून जाते आणि अशा ठिकाणी या रस्त्यावरून जर काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण? आता अशी परिस्थिती झालेली आहे की लोक अक्षरशः आपला जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून गाडी चालवत आहेत. मी या ठिकाणी ठासून प्रशासनाला सांगतोय की हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता हा बनलेला आहे आणि हा रस्ता जसा पूर्वी चांगला होता हा तसा झाला पाहिजे. आणि आता गणपतीचा सण पण येतोय, त्याच्या अगोदर तुम्ही काहीतरी फक्त त्याला खड्ड्यांना फक्त तुम्ही वरून त्याला मलमपट्टी करणार, परंतु पूर्वीचा रस्ता हा अतिशय चांगला होता. आणि आपण या रस्त्यावरचं जे काही डांबरीकरण केलेलं आहे याची लेवल जर तुम्ही पाहाल तर तुमच्या लक्षात येईल की ही पहा लेवल, याची लेवल बघा कशी आहे ती. हा रस्ता कुठे आहे बघा आणि याची लेवल बघा. रस्ता हा कसा झालेला आहे आणि हा रस्ता बघा. उद्या इथे जर कुठलं जर गाडी घसरून जर पडली तर केवढं मोठं ॲक्सिडेंट इथे होण्याची शक्यता आहे. आणि मला एक सांगायचं आहे की या रस्त्यावरून या सेक्टरमधील नगरसेवक, या सेक्टरमधील प्रतिष्ठित मंडळी या रस्त्यावरून ये जा करतात, त्यांनाही दिसत नाही का? त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण फक्त पत्रव्यवहार करून थांबून उपयोगाचं आहे का? पत्रव्यवहार केल्यानंतर त्याच्यावर काय कार्यवाही झाली, रस्ता तो आपला व्यवस्थित झाला का, पूर्ववत रस्ता झाला का, त्याच्यातले खड्डे सगळे व्यवस्थित झाले की नाही, हे आपण पण त्या ठिकाणी पर्सनली पाहिलं पाहिजे. हे जे रस्ते आहेत हे रस्ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. हे येथील निवडून दिलेल्या नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना हे माहीत नाही का? त्यांच्या गाड्या या ठिकाणाहून जातात, त्याबरोबर येथील बाकीची देखील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणाहून जातात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला मतदान करायचं आणि कोणाला निवडून द्यायचं, तर मात्र तुम्हाला निवडणुकीमध्ये इथली जनता जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तुम्ही अवश्य लक्षात ठेवा. या मंडळींनी फक्त पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार करून थातूर मातूर कामं करून फक्त आपण कुठे चमकतोय हे एवढं फक्त ते पाहतात. मोठमोठे बॅनर लावायचे, परंतु कामाच्या संदर्भामध्ये मात्र आपण केलेला पत्रव्यवहाराचा बॅनर आणि मी केलेलं काम हे लोकांना दिसलं पाहिजे. हा रोड पहिला चांगला होता आणि आता हा असा रोड खड्डा, या रोडमध्ये रोड कमी आणि खड्डे जास्त दिसत आहेत. इथे उद्या जर समजा काही घडलं तर याला जबाबदार इथलं संपूर्णपणे प्रशासन असणार आहे आणि ज्या कंत्राटदाराने हे काम केलेलं आहे तो कंत्राटदार या ठिकाणी त्याला पहिला तो जबाबदार याला असणार आहे. कारण हे जे काम केलेलं आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. एक महिन्यापूर्वी चांगला रोड रस्ता असलेला आता हा इतका बकवास रस्ता बनवलेला आहे. तेव्हा माझ्यासारखा एक नागरिक या ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय, याचं नक्कीच मला उत्तर मिळालं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याचा जाब किती नागरिक विचारणार.